नमस्कार प्रेमळ भक्तांनो, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर भाविकांनो, माऊली भक्तांच्या अनुभवाला सुरुवात करूया. जय गजानन. ताई म्हणतात, नमस्कार, मी सौ सीमा प्रसाद सर्वज्ञ, राहणार पारा, जिल्हा उस्मानाबाद. माझ्या पतीच्या उजव्या मांडीमध्ये पाणी झाले होते आणि त्यांच्या पायाचे पाच ऑपरेशन झाले होते आणि पाच ऑपरेशन करून देखील त्यांना व्यवस्थित प्रकारे चालता येत नव्हते. तसेच त्यांच्या मांडीतून वाहणारे पाणी काही केल्या थांबत नव्हते. माझ्या सासूबाईंनी व मी श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण चालू केल्यानंतर माझ्या पतीच्या मांडीतून वाहणारे पाणी बंद झाले व त्यांना चालता येऊ लागले. हे सर्व गजानन माऊलीच्या कृपेने घडले. अशीच कृपा माझ्या कुटुंबावर आणि सर्वांवर राहो हीच श्री गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना. जय गजानन. आता एका दुसऱ्या दादांचा अनुभव. दादा म्हणतात, मी गणेश किसनराव ढाकरे, तांदळी, अकोला. माझे लग्न दोन हजार नऊ साली झाले. माझी परिस्थिती बिकट होती. मला पहिली मुलगी झाली. पुन्हा माझ्या पत्नीला दिवस गेले तेव्हा मला तिचा हॉस्पिटलचा खर्च झेपत नव्हता. मी श्री गजानन महाराजांना साकडे घातले, बाबा मला पहिली मुलगी आहे, आता मला मुलगा होऊ द्या. मी तुमच्या दरबारात पाच किलोचे पेढे वाटीन आणि कुठलाही दवाखाना नाही, खरंच नाही. मला श्री गजानन महाराजांच्या कृपेने मुलगा प्राप्त झाला. नंतर मी गजानन महाराजांना सांगितले, बाबा मला एखादा जॉब लागू द्या. तर खरंच मला दोन हजार चौदामध्ये माझा वीस वर्षापूर्वीचा मित्र अचानक भेटला. त्याने मला ऑफर केली की तू माझ्या कंपनीमध्ये काम कर, मी तुला पंधरा हजार रुपये पगार देतो व मी जॉईन केले. महाराजांच्या कृपेने आता मी B A S F India limited या ॲग्रिकल्चर कंपनीत काम करीत आहे. माझी कंपनी टॉप पाच कंपन्यांमध्ये एक आहे. आता मला एकूण बावीस हजार पाचशे पगार मिळतो. मी आणि माझे कुटुंब श्री गजानन महाराजांचे खूप खूप ऋणी आहे. श्री गजानन जय गजानन. आता एका दुसऱ्या माऊली भक्तांचा अनुभव. जय गजानन. ताई म्हणतात, नमस्कार, मी सौ अलका चोबे, धानोरी, पुणे येथून. नागपूरहून आम्ही कुटुंबासमवेत तिरुपती बालाजीला जाण्याचे ठरवले होते आणि त्याप्रमाणे येण्या जाण्याचे रिझर्वेशन केले. बालाजीचे दर्शन आटपून आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. रात्री अकराच्या दरम्यान ट्रेन होती. आम्ही गाडीत बसलो. गाडी सुटली. बाहेर धोधो पाऊस सुरू झाला होता आणि त्या कंपार्टमेंटमध्ये आम्ही पाच जण होतो. मिस्टर दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये होते आणि अचानक माझ्या पोटात दुखायला लागले. मी पहिले दुर्लक्ष केले, पण दुखणं वाढायलाच लागलं. बरं कुणाला उठवते म्हटलं तर दिवसभराच्या दगदगीने सगळे गाढ झोपले होते. मला काहीच सुचेना. मी वॉशरूमला जाऊन आले, पण तरीही दुखणे काही कमी होईना. दुखण्यामुळे डोळ्यातून आपोआप अश्रू यायला लागले. असह्य वेदना सुरू झाल्या. आवाज द्यायला तोंडातून आवाजही फुटेना. आपले मरण आता आले आहे असे वाटू लागले.
शेवटी मी कळवळून महाराजांना हात जोडले आणि त्यांचा धावा सुरू केला. नागपूर दृष्टीस पडू द्या अशी विनवणी करू लागले. डोळे गच्च मिटून घेतले आणि ओम नमो सद्गुरू श्री गजानन बाबा असा जप सुरू केला. वेदनांनी मी नुसती तळमळत होते आणि काय आश्चर्य, मला आपोआप झोप लागून गेली. सकाळी जाग आला तेव्हा गाडी कुठल्या तरी स्टेशनवर थांबली होती. माझे दुखणे कुठल्या कुठे पळाले होते. मी महाराजांना भक्तिभावाने नमस्कार केला. त्यांनीच मला रात्रीच्या जीवघेण्या संकटातून वाचवलं होतं. गजानन महाराज आपल्या भक्तांच्या हाकेला नेहमीच धावून जातात, हा मला विश्वास आहे. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. एका दुसऱ्या दादांचा अनुभव. दादा म्हणतात, मी लक्ष्मण शिंदे, राहणार सुरत, गुजरात. आम्ही खरे तर विदर्भातलेच आहोत. माझी आई अमरावतीची आणि वडील अकोल्याचे आहेत. माझी आई आणि वडील दोघेही गजानन बाबांची खूप भक्ती करत. माझी आई रोज गजानन बावन्नी वाचते. आम्ही नोकरीनिमित्त गुजरातमध्ये स्थायिक झालो. माझे लग्न दोन हजार चार साली झाले. एका वर्षानंतर बरोबर तीन तीन दोन हजार पाचला श्री गजानन महाराज प्रगट दिनी मला पुत्ररत्न प्राप्त झाले. ही महाराजांची कृपा आहे असे आम्ही समजतो. माझी लहान मुलगी पण गजानन बाबांनी रोज म्हणते. माझी आई पंधरा दिवस झाले खूप आजारी होती. मी आईला मित्र डॉक्टरांकडे नेले होते दोन वेळा, पण आईला काहीच फरक नव्हता. आई सतत खोकत राहायची. खोकून खोकून तिला खूप त्रास होत होता. तिने जेवण बंद केले होते. आम्हाला चांगले वाटावे म्हणून नावाला जेवण करायची. आणि तारीख होती सोळा सात दोन हजार वीस गुरुवारच्या दिवशी मी माऊल्यांच्या फोटोजवळ उभा राहून हात जोडून नमस्कार केला आणि म्हणालो, बाबा, माझ्या आईचा खोकला रात्रभरात घेऊन जा. मी तुझ्या नावाने पाच गुरुवार करेन आणि पेढे वाटेन, कारण सध्या मोठ्या दवाखान्यात नेणे म्हणजे कठीण काम आणि विशेष म्हणजे हा व्हायरस सुरू आहे. माझ्या आईला जशी अगोदर होती तशीच करा असे म्हणालो. मग नंतर काय, दुसऱ्या दिवशी आईचा खोकला बंद झाला. अशी माझ्या माऊलींची कृपा मजवरी झाली. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आता एका दुसऱ्या माऊली भक्ताचा अनुभव. ताई म्हणतात, मी सौ निशा विजय काळे, वडोरा, गुजरात येथून. माझ्या लहानपणापासून गजानन महाराजांविषयी खूप श्रद्धा आहे. मोठी झाल्यावर त्यांची पोथी वाचायला खूप मला आवडायचे. हा जो मला अनुभव आला आहे तो खूप वर्षापूर्वीचा आहे. एकदा मी रात्री झोपेत असताना अचानक मला असं वाटलं की मला श्वास घ्यायला त्रास होत आहे. माझे हातपाय पण उचलत नव्हते. माझे मिस्टर जवळच झोपले होते, पण मी त्यांना आवाज पण देऊ शकत नव्हते. माझा आवाज आवाज पण निघत नव्हता. मला असं वाटलं की आज माझा अंत आला आहे. पण तेवढ्यात अचानक कोणीतरी मला डाव्या कुशीवर वळवले आणि माझा श्वास चालू झाला. माझे हातपाय हलायला लागले आणि मी उठून बसले. मला समजले की श्री गजानन महाराजांनीच मला कुशीवर वळवले आहे.
त्या दिवसापासून आजपर्यंत जवळजवळ वीस वर्ष झाले, तसं परत कधीच झाले नाही. हा गजानन महाराजांचाच आशीर्वाद आहे हे नक्की. तेव्हापासून माझी श्रद्धा वाढतच गेली. माझ्या संपूर्ण परिवारावर त्यांची कृपा दृष्टी सतत राहो हीच कामना त्यांच्या चरणी. श्री गजानन जय गजानन गणगण गणात बोते. तर भाविकांनो, तुम्हा सर्वांना या माऊली भक्तांचे अनुभव कसे वाटले? नक्कीच आवडले असणार. आवडले असतील तर तुमच्याजवळही काही असे अनुभव असतील तर आपल्या चॅनलवर शेअर करा. त्या अनुभवाचा समावेश आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये करू. जाता जाता कमेंट बॉक्समध्ये गणगण गणात बोते टाईप करा आणि नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.